नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार, पार्वती करीते 16 सोमवार, पार्वती करीते 16 सोमवार. महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार, पार्वती करीते 16 सोमवार, पार्वती करीते 16 सोमवार. शिंगणापुराला बाई मी जाते, शिंगणापुराला बाई मी जाते, बेल फुलं घेऊन शंभूला वाहते, बेल फुलं घेऊन शंभूला वाहते. महादेवाच्या पिंडीवरी बेलाचा भार, महादेवाच्या पिंडीवरी बेलाचा भार, पार्वती करीते 16 सोमवार, पार्वती करीते 16 सोमवार. महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार, महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार, पार्वती करीते 16 सोमवार, पार्वती करीते 16 सोमवार. शिंगणापुराला जाते दही दूध घेते, शिंगणापुराला जाते दही दूध घेते, शंभूला माझ्या अभिषेक करते, शंभूला माझ्या अभिषेक करते. महादेवाच्या पिंडीवरी धोतऱ्याचा भार, महादेवाच्या पिंडीवर धोतऱ्याचा भार, पार्वती करते 16 सोमवार, पार्वती करीते 16 सोमवार. महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार, महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार, पार्वती करीते 16 सोमवार, पार्वती करीते 16 सोमवार. शिंगणापुराला जाते दवना मी घेते, शिंगणापुराला जाते दवना मी घेते, महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, पार्वती करीते 16 सोमवार, पार्वती करीते 16 सोमवार. महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार, पार्वती करीते 16 सोमवार. पार्वती करीते 16 सोमवार. शिंगणापुराला जाते कावळ खांदी घेते, शिंगणापुराला जाते कावळ खांदी घेते. महादेवाच्या डोंगरावर पताकांचा भार, महादेवाच्या डोंगरावर पताकांचा भार. पार्वती करीते 16 सोमवार, पार्वती करीते 16 सोमवार. महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार, महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार. पार्वती करीते 16 सोमवार, पार्वती करीते 16 सोमवार.